महामार्गावर साचलेल्या पाण्यामुळे चालकाचं फॉर्च्युनर गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि मोठा अपघात घडला. या अपघातात भाजपच्या माजी आमदारांचा मृत्यू झाला असून दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. माजलगावचे माजी आमदार RT Deshmukh हे फॉर्च्युनर गाडीने तुळजापूरहून औसा लातूर मार्गे बीडला जात होते. मुसळधार पावसामुळे राष्ट्रीय महामार्गावर पाणी साचलं होतं. बेलकुंड इथल्या उड्डाणपुलावरून उतरत असताना साचलेल्या पाण्याचा अंदाज न आल्याने चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं व गाडी 5 ते 6 वेळा उलटी पलटी होत मोठा अपघात घडला. यावेळी RT Deshmukh गाडीच्या बाहेर फेकले गेले. गाडी पलटी होत असताना बाहेर फेकले गेलेल्या RT Deshmukh यांच्या अंगावरच गाडी पलटी झाली. RT Deshmukh हे गाडीच्या खालीच होते. या अपघातात ते गंभीर जखमी झाले होते. RT Deshmukh यांना गंभीर अवस्थेत लातूर इथल्या सह्याद्री हॉस्पिटलला दाखल करण्यात आले होते, पण उपचारापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली. गाडीत देशमुख यांच्याबरोबर त्यांचा अंगरक्षक आणि चालक होते. अंगरक्षक आणि चालक गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी हलविण्यात आले आहे. दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. या अपघातात फॉर्च्युनर गाडीचा चुराडा झाला आहे. सध्या सर्वत्र पहिला पाऊस कोसळत असून साचलेल्या पाण्यात व मुसळधार पावसात वाहन चालविताना वेगावर नियंत्रण ठेवून वाहन चालवावे हे या निमित्ताने सांगावेसे वाटते.